मोदी हा चेहराच क्रॅक करण्याच्या मागे लागला पाहिजे. I D B I company ही सुद्धा खाजगीकरणामध्ये आणलेली आहे. याचं प्रतिमा हनन झालं आणि याचा खरा चेहरा लोकांसमोर आला की भाजपसमोर निवडणूक जिंकण्याचं खूप मोठं आव्हान असणार. इतक्या घाऊक पद्धतीने, ठोक पद्धतीने सगळ्याच गोष्टी विकून टाकायच्या असं काही कोणी केलेलं नव्हतं. एकच व्यक्ती म्हणून चेहरा म्हणून त्यांना प्रस्थापित होऊ दिलं, त्याचा सगळ्यात जास्त धोका आता भाजपला आहे. तर आज जो विषय या लोकसंसदेच्या निमित्ताने आपण चर्चा करतो आहे त्याच्यामध्ये मला महत्त्वाचं की हुकुमशाही आणि लोकशाही संस्थांचं, यंत्रणांचं जे खाजगीकरण आहे त्याच्याबद्दल बोलायचं आहे. कारण की सकाळी विश्वभरनी आमच्या निर्भय बनोच्या चळवळीबद्दल सगळं आपल्याला सांगितलेलं आहे, त्याच्यावर मी पुन्हा बोलत नाही. पण एवढंच आहे की जो प्रचंड प्रतिसाद लोकांचा मिळत आहे तो अत्यंत उत्साहवर्धक आहे. सगळ्या राजकीय पक्षांच्या लोकांव्यतिरिक्त आता इथं चंद्रकांत झटाले बोलून गेले, त्यांनी अकोल्याला तर इतका सुंदर कार्यक्रम आयोजित केला की सगळ्या राजकीय पक्षाचे लोक तिथे अवाक झाले की अशा पद्धतीचा कार्यक्रम होऊ शकतो. आणि एका खुल्या मोकळ्या अर्ध स्टेडियममध्ये मला वाटते जवळपास तीन एक हजार लोकांपेक्षा जास्त जमाव त्यांनी आणला आणि ते स्वतःच्या प्रेरणेने आले की आम्हाला लोकशाहीबद्दल जाणून घ्यायचं आहे. हे खूप महत्त्वाचं आहे. सगळीकडेच असा प्रतिसाद जो वाढलेला आहे तो मोदींबद्दलचा राग आहे. आणि भाजपनी मोदींचं जे काही व्यक्तिमत्व त्यांना वाढू दिलं किंवा एकच व्यक्ती म्हणून चेहरा म्हणून त्यांना प्रस्थापित होऊ दिलं, त्याचा सगळ्यात जास्त धोका आता भाजपला आहे की त्यांच्यासमोर या गोष्टीचं खूप मोठं आव्हान असणार आहे असं मला वाटते की जो ओव्हर डिपेंडन्स त्यांचा मोदीवरचा आहे, मोदी नावाच्या चेहऱ्यावरचा आहे, तोच सगळ्यात मोठा भाजपसाठी आता धोका ठरणार आहे. आणि म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी मोदी हा चेहराच क्रॅक करण्याच्या मागे लागलं पाहिजे. एकदा याचं प्रतिमा हनन झालं आणि याचा खरा चेहरा लोकांसमोर आला की भाजपसमोर निवडणूक जिंकण्याचं खूप मोठं आव्हान असणार आहे. आणि यांचा चेहरा, खरा चेहरा लोकांसमोर आणणं काही खूप कठीण नाही. सतत हे खोटं बोलत असतात, सतत हे वाईट पद्धतीने काहीतरी कारवाया करून नवीन कायदे, बेकायदेशीरता प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करत असतात. ते सगळं लोकांसमोर आपल्याला मांडता येऊ शकते असं मला वाटते. आणि म्हणून भाजपनी जो स्वतः चेहरा एक आकराळ विक्राळ स्वरूपाचा मोठा केलेला आहे तेच त्यांच्यासमोर चॅलेंज असणार आणि मोदीमुळेच भाजप हरण्याच्या शक्यता सुद्धा याच्यामध्ये आपल्याला दिसू शकतात. लोकशाही संस्थांचं जे खाजगीकरण झालेलं आहे त्याच्यामध्ये आपण साधारणतः रेल्वे आणि बाकीच्या सगळ्या दिसणाऱ्या दृश्य स्वरूपात असणाऱ्या कंपन्यांबद्दल किंवा यंत्रणांबद्दलचा विचार करत असतो. पण अनेक कंपन्या आहेत ज्यांचं खाजगीकरण मोदींनी दोन हजार चौदा नंतर खूप झपाट्याने केलेलं आहे. आणि त्याची जर यादी आपण पाहिली तर शिपिंग कॉर्पोरेशन ऑफ इंडियाचं खाजगीकरण झालेलं आहे, N M D C steel limited, H L L life corporation, container corporation of India, R N R I N L म्हणजे वायझॅग स्टील कंपनी ही सुद्धा यांनी खाजगीकरण केलेली आहे आणि I D B I company ही सुद्धा खाजगीकरणामध्ये आणलेली आहे. याच्यामधून त्यांना जो लाभ मिळालेला आहे, साधारणतः खाजगीकरण हे वेगवान पद्धतीने विकास झाला पाहिजे, लोकांना त्याचा फायदा झाला पाहिजे, पारदर्शकतेने ते खाजगीकरण होऊन लोकांना हे पटलं पाहिजे की हे खाजगीकरण आपल्यासाठी आहे आणि त्याचा परिणाम म्हणून दृश्य स्वरूपात सुद्धा हे दिसलं पाहिजे की खाजगीकरण केल्यामुळे कुठेतरी आपल्याला फायदा झालेला आहे. असं काही होताना आपल्याला इथे दिसत नाही. बाल्को म्हणजे भारत ॲल्युमिनियम कंपनी, नंतर हिंदुस्तान झिंक जी स्टरलाइट इंडस्ट्री आहे दोन्ही पण, आणि इंडि इंडियन पेट्रोकेमिकल्स कॉर्पोरेशन लिमिटेड जी रिलायन्सकडे त्यांनी देऊन टाकलेली आहे, व्ही एस एन एल जी टाटाकडे त्यांनी दिलेली आहे, हे सुद्धा खाजगीकरणाच्या काही कंपन्या आपण लक्षात घेतल्या पाहिजे. एकमेव चांगलं प्रायव्हेटायझेशन त्यांनी केलं असं म्हणता येईल जे दोन हजार एकवीसमध्ये त्यांनी एअर इंडिया कंपनी टाटाला दिली. त्याच्याबद्दल एक समाधान मानता येऊ शकते की ती कंपनी कदाचित मुद्दामून आधी डबघाईस आणण्यात आली आणि त्याच्यानंतर ती टाटांना देण्यात आली, पण टाटांनी एअर इंडिया हे सुधारलेलं आहे असं आपल्याला दिसते. अजूनही ते जेवण वगैरे देतात फ्लाईटमध्ये. तर सगळ्यात मोठं खाजगीकरण म्हणून सुद्धा या टाटांना एअर इंडिया देण्याच्या प्रक्रियेकडे बघता येते. जवळपास टू पॉईंट टू बिलियन एवढा मोठा व्यवहार आहे आणि त्या खाजगीकरणाबद्दल मात्र लोक थोडेफार समाधानी असं दिसते. एक आपण पाहिलं पाहिजे की या खाजगीकरणातून गव्हर्नमेंटनी जे बॉरो केलेले पैसे आहे, उसनवार घेतलेले पैसे आहे, त्याच्यामध्ये काहीतरी रिडक्शन झालं पाहिजे. हा सगळ्यात मोठा मोठा लक्षणाचा भाग असतो की ते खाजगीकरण चांगलं आहे हे ठरवण्यासाठी. दुसरं आहे की एफिशियन्सी सेवेची प्रमोट झाली पाहिजे आणि ते दिसलं पाहिजे. म्हणून मी म्हटलं की एअर इंडियाचं जे खाजगीकरण झालं त्याच्यातून एफिशियन्सी टाटांकडे एअर इंडिया गेल्यावर वाढलेली आहे असं दिसते आणि त्यामुळे आपण त्याला चांगला आहे असं म्हणू शकतो. एवढा एक सकारात्मक विचार करता येतो. आता खाजगीकरण ही काही खूप नवीन गोष्ट नाही आहे. मोदींच्या आधीसुद्धा अनेक लोकांनी खाजगीकरण करण्याचे प्रयत्न केले, पण इतक्या घाऊक पद्धतीने, ठोक पद्धतीने सगळ्याच गोष्टी विकून टाकायच्या असं काही कोणी केलेलं नव्हतं. आणि खाजगीकरण करताना साधारणतः ते घाबरलेले असायचे. आपली इमेज आधी कशी होईल, आपली इमेज खराब होऊ नये यासाठी त्याची खूप पब्लिसिटी केली जायची किंवा ॲडव्होकसी केली जायची की आम्ही हे करतोय ते तुमच्यासाठी करतोय, पटवून देण्याचे प्रयोग व्हायचे आणि ते खाजगीकरण आधीसुद्धा झालेलं आहे. पण खाजगीकरणाचा इतिहास अगदी खूप जास्त जुना आहे आणि तो इतिहास आपण पाहिला तर नाझी जे जर्मनीमध्ये होते त्यांनी एकोणीसशे तेहतीस ते एकोणीसशे सदतीस साली खूप मोठ्या प्रमाणात खाजगीकरण केलं. सर्वप्रथम खाजगीकरण सुरू करण्यात आल्याचं उदाहरण आपल्याला नाझी रेजिममध्ये दिसतं. आणि government of national socialist party म्हणून जो त्यांची जी जो त्यांचा पक्ष होता त्यांनी हा उद्योग खूप मोठ्या प्रमाणात केला. आणि आपण जेव्हा पाहतो की नरेंद्र मोदी आणि हिटलर यांच्या सगळ्या व्यक्तिमत्वातले स जे समान दुवे आहेत त्याच्यामध्ये खाजगीकरण करून सरकार चालवणे हा सुद्धा एक समान दुवा आपल्याला याच्यामध्ये सापडतो. आपल्या भारतामध्ये मारुती उद्योग हा एक खूप कार उद्योगामध्ये क्रांतिकारी निर्णय होता आणि मारुती उद्योग हा सुद्धा सरकारी इनिशिएटिव्ह होता. पण एकोणीसशे एक्क्याऐंशी साली स्थापित झालेल्या मारुती उद्योगाचं सुद्धा नंतर खाजगीकरण करण्यात आलं. तरीसुद्धा लोकांनी मारुती उद्योग प्रायव्हेटाईज झाल्यावर त्याचं नुकसान झालं आम्हाला असं कधी म्हटल्याचं आपल्याला दिसत नाही. उलट सुझुकी कंपनी आणि मारुतीने एकत्र सुरू केल्यावर सुद्धा एफिशियन्सी त्याची वाढली सेवेची आणि मारुती कारच्या किमती काही अवाच्या सवा वाढून लोकांच्या आवाक्याच्या बाहेर त्या गेलेल्या असं काही झालेलं नाही. उलट त्यांनी मोठं व्हेकल्स त्या सेक्टरमध्ये व्हेरिएशन त्यातून आणलं. तर खाजगीकरणाचं चांगलं उदाहरण म्हणून आपल्याला मारुती उद्योग समूहाचं जे खाजगीकरण झालं त्याच्याकडे बघता येऊ शकते. अर्थात त्यावेळेस सुद्धा कामगारांवर काही प्रमाणात अन्याय झाले आणि त्या अन्यायाची बूज राखून त्यांनी नवीन जी कंपनी खाजगीकरण केल्यावर त्यांनी कामगारांना त्याच पगारामध्ये घेतलं पाहिजे वगैरे ह्या सगळ्या मागण्या नेहमीच्या असतात, त्या होत्याच. परंतु खाजगीकरण हे लोकांसाठी आणि लोकांच्या उपयोगासाठी आणि त्याचबरोबर सरकारच्या तिजोरीत एक चांगली मालमत्ता त्यातून जमा होईल अशा हिशोबाने झालेले खाजगीकरण जे आहे ते आपण तेव्हा काही पाहिलेले आहेत. पण आता खाजगीकरण करण होताना भाजप या राजकीय पक्षाला जो फायदा होतो किंवा भाजपच्या संबंधात असलेले व्यापारी आणि त्यांच्या संदर्भात महत्त्वाचे असलेले उद्योगपती यांनाच ज्या कंपन्यांचा मलिदा तो मिळतो तो अत्यंत आक्षेपार्ह भाग म्हणून लोकशाहीमध्ये आपण बघितला पाहिजे. लोकशाही शासन व्यवस्था म्हणून एक आर्थिक प्रणाली आहे, एक अर्थव्यवस्था आहे. ती अर्थव्यवस्था ही लोकांसाठीचं आर्थिक व्यवस्थापन म्हणून सरकारी जबाबदारीचा भाग आहे आणि ती सरकारी जबाबदारी नरेंद्र मोदी पाळू शकले नाही आणि त्यामुळेच रोजगार, महागाई याचे प्रश्न ते हाताळतच नाही, ते लक्ष देत नाही, ते त्याच्याबद्दल काहीही बोलताना आपल्याला कधी दिसत नाही. मग याच्यासोबतच लोकशाही समोरचे जे चॅलेंजेस आहे त्याच्यामध्ये आपण आता पाहतो की नरेंद्र मोदी आणि त्यांच्या रिजीममध्ये जे चॅलेंजेस सगळ्यात प्रकर्षाने आपल्याला दिसतात त्याच्यामध्ये अपात्र उमेद उमेदवारांद्वारे शासन व्यवस्था चालवणे, त्यानंतर दलबदलू असलेल्या लोकांना सतत आपल्यामध्ये समाविष्ट करून घेणे, निष्ठा ज्यांच्या कोणत्या एका विचारधारेवर नाही अशा लोकांची चलती असलेला काळ नरेंद्र मोदींनी जो वाढवलेला आहे, त्यानंतर निवडणूक खर्च अवास्तव वाढवून निवडणूक खर्चाच्या संदर्भात कोणतंच नियंत्रण असू नये आणि विशिष्ट राजकीय पक्षांच्या निवडणूक खर्चावर मात्र नियंत्रण आणलं पाहिजे यासाठी निवडणूक आयोग आपल्या ताब्यात घेणे, त्यानंतर शासनाची स्थापना करत असताना कोणताही विधिनिवेश न बाळगता शासन आपल्या पक्षाचं असलं पाहिजे याच्यासाठी जास्त प्रयत्न करणे, त्यासाठी कायदा, कायद्याच्या प्रक्रिया, भारतीय संविधान याचा कोणताही विचार नाही केला तरी चालेल अशा प्रकारचं एक तत्व जे नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांनी प्रस्थापित केलेलं आहे ते सुद्धा लोकशाही विरोधी असं आपल्याला दिसते. अविश्वास ठराव आणूच द्यायचा नाही, अविश्वास ठराव आण आणू शकतील असे लोक निवडून त्यांना आधीच सभागृहाच्या बाहेर काढून द्यायचं, ही एक नवीन परंपरा यांनी जी सुरू केलेली आहे ते सुद्धा लोकशाहीसाठी खूप घातक आहे. त्यामुळे नरेंद्र मोदींनी जे काही आणलेलं आहे लोकशाहीच्या नावाखाली ते प्युअर हुकुमशाही अशा स्वरूपाचं आहे, पण त्याला आव्हान देणं तेवढंच कठीण आहे. जेव्हा आपण त्यांना आव्हान देण्याचा प्रयत्न करतो तेव्हा आपण पाहिलं की लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून चालवलेल्या लोकशाहीमध्ये आपण अवलंबून राहणार नागरिक म्हणून लोकप्रतिनिधींवर, जे रिप्रेझेंटेटिव्ह आपल्या खासदार म्हणून निवडून गेले त्यांच्यावर, पण त्यांनाच जर सभागृहातून काढलेलं असेल तर आपण काय करू शकणार? आणि म्हणून हवालदिल झालेली परिस्थिती मतदार आणि नागरिकांसाठी यांनी निर्माण केलेली आहे असं आपल्याला दिसते. दोन हजार चौदा पासून एक महत्त्वाचा प्रश्न वरच्या या सगळ्या मी सांगितलेल्या कारणांमुळे खूप जास्त प्रकर्षाने आपल्याला जाणवतो, तो म्हणजे भारतात लोकशाही आहे का? जेव्हा आपण विचारतो अनेकांना की भारतात लोकशाही आहे का, भारतात लोकशाही नाही असं आपण सांगतो, तेव्हा ते म्हणतात लोकशाही नाही तर काय आहे, हे निवडून आलेलं सरकार लोकशाही मार्गाने निवडून आलेलं नाही का? तर लोकशाही मार्गाने निवडून आल्यावर त्याचा जो गैरवापर झालेला आहे तो जास्त चांगला.